नमस्कार, Jummy's Kitchenमध्ये आज मी आपणाला Dadape Pohe दाखवणार आहे. दडपे पोह्यांसाठी आपण पातळ पोहे घ्यायचे आणि आपल्याच घरात जेवढी माणसं आहेत त्याप्रमाणे एक एक मूठ घ्यायची. आता प्रत्येकाला एक मूठ. आता एक मूठ पोह्यासाठी एक कांदा याप्रमाणे आपण कांदे घ्यावे, ती चार हिरव्या हिरव्या मिरच्या आणि एक मूठ कोथिंबीर. हे सगळं आपण फूड प्रोसेसरमध्ये घालून बारीक करून घेऊ. आता या मिरच्यांचे जरा मी दोन दोन तुकडे करून घेते. आणि हे मी बारीक करून घेते. आता आता ही हा मी बारीक चिरून घेतलेला कांदा, मिरची आणि कोथिंबीर मी या पो पोह्यामध्ये घालत आहे. आणि हा कोकणातला पदार्थ असल्यामुळे आणि तिथे नारळ जास्त होत असल्यामुळे ह्याच्यात नारळ हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी मी एक कप नारळाचा चव घेतलेला आहे, तो पण मी आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता हे अर्धा चमचा मीठ मी घालून घेत आहे. मीठ आपल्या आवडीनुसार घालावं. याच्यात आंबट, गोड, तिखट अशी चव येत असल्यामुळे ह्याच्यात साखर घालावी. आणि एका लिंबाचा रस घालावा. प्रथम हे सर्व मिक्स करून घ्यावे.
आता हे आपण सर्व नीट पोह्याला लावून घ्यायचं, म्हणजे नीट कुस्करून घ्यायचे, म्हणजे पोहे ओलसर होतात, खायला चांगले लागतात, चव चांगली लागते. हे बघा, खोबरं वगैरे जास्त असल्यामुळे ह्या ह्यालाच ओलसरपणा येतो. आता या पोह्यांवरती आपण फोडणी घालूया. त्यासाठी हे मी पॅन ठेवलेलं आहे. ह्याला थो जरा थोडं तेल जास्त लागतं. एरवी पण पोह्याला तेल लागतंच, पण दडपे पोह्याला पण लागतं जास्त. हे बघा, हे साधारण एक चार टेबलस्पून झालेलं आहे. आता तेल चांगलं गरम होते. आता हे आपलं तेल तापलेलं आहे. त्याच्यात आपण ही मोहरी अर्धा चमचा घालून घेतली आहे. त्याच्यात एक चमचा जिरं घालून घेतली आहे. मोहरी जळू नये म्हणून मी जरा गॅस बंद करते. हे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कढीपत्त्याची पावडर करते आणि वापरते, त्याप्रमाणे ही अर्धा चमचा कढीपत्त्याची पावडर घातली आहे. आता हा हिंग अर्धा चमचा आहे, तो मी घालून घेते. आणि हळद अर्धा चमचा ही पण घालून घेते. आता ही आपली एकदम बरोबर फोडणी झालेली आहे. ही फोडणी ह्याच्यावर घालायची आणि त्याच्यावर लगेच झाकण घालायचं. पाच मिनिटं ठेवून द्यावी. आता ही आपली फोडणी घालून झाली आहे. आता ती सर्व एकत्र करून घ्यावी.
आता हे बघा किती छान ओलसर झालेले आहे पोहे. हे आपल्याला मधल्या वेळेला खाण्यासाठी किंवा ब्रेकफास्टसाठी असे झटपट करता येतात. आता ह्याच्यात शेंगदाणे घालतात, त्याप्रमाणे मी शे शेंगदाणे घालत आहे. आपल्या आवडीनुसार घाला. हे जे मी शेंगदाणे घातले आहे ते मी आधी तळून घेतलेले आहे. हे तळलेले शेंगदाणे आहेत. आता हे मी ह्याच्यात घातले आहे. आता तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील सर्व व्हिडिओ आपणाला बघता येतील. आता हे आपले पोहे तयार झालेले आहे. आता मी हे प्लेटिंग करून घेते. आता हे आपले पोहे तयार झालेले आहे. आता मी जरा टेस्ट करून बघते. एकदम जसे पाहिजे तसे झालेले आहे. धन्यवाद.